आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र उमदी पोलीस ठाणे यांची उल्लेखनीय कामगिरी जबरी चोरीचा बनाव करणाऱ्या टोळीचा पडदाफाश करण्यात उमदी पोलिसांना यश सोळा तासात केली गुन्ह्याची उकल गुन्ह्याची थोडक्यात हकीकत दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजना वाजता ते दहा वाजण्याच्या सुमारास यातील आरोपी प्रमोद शिंदे व यातील फिर्यादी असे मंगळवेढा ते ताडपद्री आंध्र प्रदेश असे मंगळवेढा ते उमदी जाणाऱ्या रोडवरील आर टी ओ चेकपोस्टच्या पुढे उमदी गावाच्या दिशेने जात असताना आरोपी प्रमोद शिंदे यास उलटी आल्याने गाडी थांबवली असता था, फिर्यादीच्या गाडीच्या मागे एक मारुती सुजुकी कंपनीचे स्विफ्ट गाडी येऊन थांबली त्यातून तीन इसम उतरून एकाने फिर्यादीच्या डोळ्यात स्प्रे मारून दोन आणि प्रमोद शिंदे यास लाथा मारून खाली पाडून गाडीमध्ये असलेली काळ्या रंगाची सॅकमधील बारा लाख शहात्तर हजार आठशे रुपये जबरीने चोरून नेले आहेत म्हणून वर नमूद प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान यातील आरोपी प्रमोद शिंदे यांच्याकडे उमदी पोलीस ठाण्याकडील अधिकारी व अंमलदार यांची कसून व कौशल्याने तपास करता त्याने सदर गुन्ह्यात गेलेली रक्कम ही त्यास त्याचे मालक फारुख यांनी दिली होती एवढी रक्कम बघून त्यास हव्यास सुटल्याने त्याने त्याचे मित्र सिद्धेश्वर अशोक डांगे उर्फ दांडगे तौफिक समशेर व व अक्षय यांना घेऊन नमूद केल्याप्रमाणे चोरी नेलेले नेले असे दाखवायचे ती रक्कम आपापसात वाटून घ्यायची असा कट करून जबरी चोरी झाली असल्याचा बनाव केला असून यातील साक्षीदार व आरोपी यांचेकडून गुन्ह्यात गेलेली रक्कम बारा लाख शहात्तर हजार आठशे रुपये ही संपूर्ण गुन्ह्यात वापरलेली गाडी स्विफ्ट कार हस्तगत केली आहे तसेच चार आरोपीपैकी तीन आरोपींना ताब्यात घेतले असून एका आरोपीचा शोध सुरू आहे सदर गुन्हा घडल्यानंतर सोळा तासाच्या आत उमदी पोलिसांनी गुन्ह्याची उकल केली आहे गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठ च्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री बंडू साळवे हे करत आहेत दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी उमदी पोलीस गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौऱ्याहत्तर भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ कंसात चार तीन कंसात पाच दाखल होता सदर गुन्ह्यामध्ये विजापूर एका पिकअप पिकअप ट्रकच्या ट्रक मागे एक स्विफ्ट येऊन त्यातून तीन अज्ञात इसम उतरून त्यामध्ये ड्रायव्हरच्या डोळ्यात स्प्रे मारून व साक्षीदाराच्या डोळ्यात स्प्रे मारून गाडीमध्ये दे असलेले बारा लाख शहात्तर हजार आठशे रुपये हे चोरून नेले होते सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय आ, पोलीस अधीक्षक श्री संदीप भुगे सर मान्य अप्पर पोलीस अधीक्षक श्री श्रीमती कल्पना बारावकर मॅडम माननीय डी वाय एस पी विपुल पाटील सर यांच्या आदेशाने आम्ही तपासाकरता दोन पथके स्थापन केली होती सदरची पथकी सांगोला मंगळवेढा हद्दीमध्ये आरोपींचा शोध घेत होती दरम्यान तपासामध्ये यातील गुन्हा प्रमोद शिंदे यानेच त्याच्या मित्र प्रम सिद्धेश्वर अशोक डांगे राहणार सांगोला व तौफिक शमशन मनेरी व एक पाहिजे अक्षय केलेला आहे असे निष्पन्न झाले सदरचा गुन्हा दाखल झाल्यानंतर सदर गुन्ह्याचे सोळा आत उकल झालेली आहे व यातील गेला मुद्देमाल जो आहे बारा लाख शहात्तर हजार आठशे तो तपास पथकाने अत्यंत कौशल्याने तपास करून पूर्ण रक्कम ही हस्तगत केलेली आहे तसेच सदर गुन्ह्यामध्ये वापरलेली जी स्विफ्ट कार आहे तीही हस्तगत केली आहे सदर गुन्ह्यामध्ये तीन आरोपी हे अटक करण्यात आलेले आहेत त्यांच्याकडून गेला आहे आणि एक आरोपी अद्याप अटक करणे त्याचाही आम्ही तपास करून त्यालाही लवकरात लवकर गुन्ह्यामध्ये अटक करीत आहोत लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा